आज मस्त मटण दम बिर्याणी केली, कसली भारी झाली आहे, याजवळ दाखवते. हे बघा, भात एकदम मस्त मोकळा झाला बरं का आणि अजिबात कोरडा झाला नाही, एकदम मौसूद भात आहे. आणि हे बघा, मटणसुद्धा एकदम परफेक्ट मऊ शिजलेलं आहे. मटण दम बिर्याणी करताना काय होतं माहिती का, एकतर मटण नीट शिजत नाही किंवा भात एकदम कोरडा कोरडा होतो, मौसूद होत नाही. तर तसं होऊ नये म्हणून इथं मी इतक्या परफेक्ट टिप्स सांगितलेल्या आहेत, इतक्यांदा ट्राय केलेली रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये भात एकदम मोकळा होणार तरीसुद्धा कोरडा न होता मौसूद होईल आणि मटण एकदम मऊ शिजेल. रेसिपी शिकायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. हां, नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजे आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर कृतीने मटण बिर्याणी कशी करायची ते बघतोय. अशी 10 लोकांच्या प्रमाणामध्ये बिर्याणी आपण करणार आहोत. आणि इथं तुम्हाला जर ऑर्डर घ्यायची आहे, फूड बिझनेस करताय, घरगुती तुम्ही काही ऑर्डर घेताय तर त्याचं पार्सल कसं द्यायचं, मग ते 10 लोकांचं असेल, जास्त लोकांचं असेल किंवा कमी लोकांचं असेल, या सगळ्या गोष्टी समजणार आहेत. त्याचं प्रॉफिट कसं काढायचं, किंमत कशी ठरवायची हे पण आपण बघणार आहोत. आणि इथं मटण अगदी व्यवस्थित कसं शिजलं जाईल, भात छान मऊ मोकळा कसा होईल, सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. आणि फक्त ऑर्डरसाठीच नाही, घरगुती स्वरूपात करायचं असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमची मदतच करणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. बऱ्याच स्टेप्स आहेत, पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बिर्याणी म्हटलं की आपल्याला बरीच तयारी करावी लागते. तर पहिल्या 2 स्टेपची तयारी सगळ्यात आधी करायची. त्याचं काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला केशराचं दूध करावं लागतं किंवा तुम्ही रंग वापरू शकता, त्यासाठीचं साहित्य बघू. आपल्याला लागणार आहे केशराचं दूध. 1 कप कोमट दुधात 10-12 केशर काड्या भिजू घातल्या. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला लागतो बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, त्यासाठीचं साहित्य बघू. तर आपल्याला लागेल 600 ग्रॅम कांदा, असा म्हणाल तर 6 मध्यम आकाराचे कांदे घेतले. तर आपली पहिली तयारी तर झालेली आहे. दुधामध्ये केशर भिजू घातलंय. तुम्हाला जर केशर नकोय तर दुधामध्ये खाण्याचा रंग भिजू घाला, किंवा तुम्हाला दूधच वापरायचं नाहीये तर पाण्यामध्ये रंग भिजू घाला, किंवा काहीच करायचं नाही तर हे नाही केलं तरी चालणार आहे. दुसरी स्टेप आहे, आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आता कांदा तळत असताना लक्षात घ्या, तो एकसारखा कापला की छान तळला जातो, त्यामुळे कांद्याचे 2 भाग करायचे, त्याचा देठाचा भाग कोरून काढायचा आणि बटाटा किसणे, चिप्सची किसणी असते ना, त्याने किसायचा, म्हणजे एकसारखा कापला जातो, त्यामुळे एकसारखा तळला जातो. इथं आपण कांदे आधीच कापून घेतलेले आहेत. तो कुरकुरीत व्हावा म्हणून आपण थोडंसं मीठ लावूया. चमचाभर मीठ घालायचं. हे मीठ या कांद्याला चांगलं चोळून लावायचं.
या प्रकारे. आणि याला झाकून 10 मिनटं असंच ठेवायचं. तर कांदा झाकून 10 मिनिटं झालेली आहेत, बघूयात एकदा. तर हे बघा, आता काय होतं ना, कांद्याला चांगलं मिठामुळं पाणी सुटतं. आता आपल्याला हे पाणी पिळून काढायचं आहे. याने काय होतं, कांद्यातलं जास्तीचं पाणी आपण आधीच काढून टाकतो, त्यामुळं कांदा पटकन तळला जातो, खूप जास्त वेळ वाया जात नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल तर असा कांदा अगदी पिळून घ्या आणि तासभर फॅनखाली सुकून घ्या, मग तर अजून पटकन तळला जाईल. पिळलेला कांदा काढून घेऊया आणि उरलेला कांदा असाच पिळूया. तर हे बघा, कांदा पिळून घेतलाय आणि बघा एवढं पाणी निघालं याच्यातनं, म्हणजे बघा आपल्याला तळायला किती वेळ लागला असता. आता हे पाणी निघालं, कांदा पटकन तळून घेऊया. आता कांदा तळण्यासाठी अर्धा कप म्हणजे जवळपास 8 ते 9 टेबलस्पून तेल तापायला ठेवलंय. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, शुद्ध पारंपरिक आहे, केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता कांदा तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं पाहिजे बरं का, कमी तापलेलं असेल तर कांदा मऊ होतो आणि खूप तेलकट होतो. त्यामुळे आपण काय करूयात, आणि खूप पण तेल घ्यायचं नाही, अगदी एवढ्यामध्ये 2 बॅचेसमध्ये तळला तरी चालतो. चला आता हे तेल घेतलंय, तेल चांगलं तापलेलं आहे, यामध्ये मावेल एवढा कांदा घालायचा. सुरुवातीला गॅस ठेवायचा आहे मोठा आणि कांदा तळून घ्यायचा. मोठ्या आचेवर तळला तरी चालतो. तर हे बघा, कांदा असा तांबूस रंगावर तळून झालाय, मस्त झाला ना, एकसारखा रंग आलाय बघा. कसं आहे ना, सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, पण जेव्हा असा हलका सोनेरी रंग आला की मग मात्र गॅस कमी करून एकसारखं हलवून तळायचा. आत्ता असा दिसतोय, अजून कुरकुरीत होईल बरं का नंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल बघा, खाली जेवढं आहे तेवढंच तेल शिल्लक राहिलं आहे, कारण हे लाकडी घाण्याचं तेल आहे जे पदार्थ कमी ॲब्झॉर्ब करतं. तर आपला कुरकुरीत कांदा तळून झालेला आहे, हा रात्रीच्या वेळी करून ठेवला तरी चालतो. आता आपली तिसरी स्टेप आहे मटण मुरवायचं आहे, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर आपल्याला लागणार आहे 2 किलो मटण, त्याचे असे मध्यम तुकडे करून घेतलेले आहेत. आपण घेतलं आहे 2 कप ताजं दही, पाव कप पुदिना, पाव कप कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत आणि 6 टेबलस्पून तूप. मसाल्यांमध्ये लागेल 3-4 तमालपत्र, 3-4 चक्रफूल, 4 ते 5 हिरव्या वेलची, 7 ते 8 लवंग, 4 चमचे आलं लसणीची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे साधी मिरची पावडर, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 2 चमचे धणेपूड, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 2 ते 3 चमचे बिर्याणी मसाला. साहित्य बघितलं. आता हे मटण आपल्याला मुरवायला ठेवायचं आहे, त्यासाठी आपण जे घेतलेलं आहे ते सगळं साहित्य यामध्ये घालूया. कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, साधी मिरची पावडर म्हणजे तिखट आहे, बेडगी मिरची पावडर, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला, कोणताही मसाला वापरू शकता. त्याचबरोबर काही खडे मसाले घेतलेत, हे मसाले यामध्ये घालायचे. दही घालायचे, दही ताजं घ्यायचं बरं का, आंबट दही घ्यायचं नाही, नाहीतर मग बिर्याणीला आंबट चव येते आणि बिर्याणी अगदी लवकर खराब होऊ शकते. त्यामुळं दही ताजं वापरायचं.
दही जरूर घाला, कारण दह्यामुळं मटण चिकन जो कोणता पदार्थ आहे तो मऊसूद शिजतो आणि असा रसरशीत होतो, कोरडा होत नाही. आता आपण जो कांदा तळून घेतला आहे त्यातला अर्धा कांदा यामध्ये घालायचा, अर्धा किंवा अजून थोडासा जास्त घालूया, बाकीचा आपण थर देण्यासाठी ठेवायचा. आणि हे सगळं या मटणाला चांगलं लावून घ्यायचं. तर सगळं साहित्य मटणाला लावून घेतलं. आता आपण जे कांदा तळलेलं तेल आहे ना त्यातलं 2 पळी तेल यामध्ये घालूया. म्हणजे 2 पळी म्हणजे जेवढं तेल उरलं आहे त्यातलं एक 5-6 चमचे तेल यामध्ये घालायचं. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 2 तास मुरून द्यायचं. त्यापेक्षा जास्त मुरवायला ठेवताय तर फ्रीजमध्ये ठेवा, पण शक्यतो तसं करू नका. चला याला अर्धा पाऊण तास मुरून देऊ. चला तर मटण अर्धा तासच मुरवलं आहे, फार नाही मुरवलं. तोपर्यंत मी दुसरं शूट करून घेतलं आणि मटण चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याला शिजायला टाकू. चला आता हा माझा 6 लिटरचा कुकर आहे. 2 किलो मटण शिजवू शकतो, पण खूप जास्त पाणी चालत नाही. बिर्याणीला तसंही पाणी घालायचं नाही आहे. यामध्ये घालायचे तूप. तुम्ही तुपाऐवजी कांदा तळून राहिलेलं तेलच इथं वापरलं तरी पण चालणार आहे. तूप गरम होऊन द्यायचं आहे. चला तूप गरम झालंय, यामध्ये घालूयात मुरवलेलं मटण. चला सगळं मटण घातलंय. याला आता मोठ्या आचेवर 3-4 मिनटं परतूया. तुम्हाला वाटेल ह्याच्यात मावेल की नाही, पण बरोबर मावतं, कारण आपण पाणी घालणारच नाही. आणि मटण काही शिजल्यानंतर फुगत नाही, उलटं कमी होतं. हे बघा 4-5 मिनिटं मोठ्या आचेवर परतलं. आता याच्यावर ठेवायचे खोलगट ताट, त्याच्यावर घालायचे पाणी. पाणी खूप नाही, बिर्याणीला आपल्याला फक्त अर्धा कप पाणी लागणार आहे, म्हणजे मटण शिजण्यापुरतं पाणी. ते पण कुकरमध्ये करतोय म्हणून. तुम्ही जर भांड्यात शिजवताय ना मटण, तर हे पाणी फक्त घालायचं वर ताटावर, ओतण्याची गरज नाही. आता आपण गॅस करूया मध्यम, 5 मिनिटं मंद आचेवर असंच ठेवूया. चला 5 मिनिटं आपण मंद आचेवर ठेवलं होतं. ताटावरचं पाणी पण चांगलं तापलेलं आहे आणि खालचे मटण पण छान उकळत आहे. आता यातलं थोडंच पाणी आपल्याला मटणामध्ये घालायचं आहे. अगदी अर्धा कप पाणी यामध्ये मी घातलं, कारण मटणाला परत दह्याचं पण पाणी सुटतं ना, त्यामुळे खूप पाणी घालायचं नाही. याला एकदा हलवून घेऊयात तळापासनं. हे बघा बरंच पाणी तुम्हाला खाली दिसत असेल. एवढं पाणी कुकरला शिट्टी होण्यासाठी, वाफ तयार होण्यासाठी पुरेसं आहे. चला आपण याला चांगलं हलवून घेतलंय. आता कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 2 शिट्ट्या करू. मटण आपल्याला पूर्ण शिजवायचं नाहीये, 70 ते 80% मटण शिजवून घ्यायचंय. हा कुकर इतका इफेक्टिव्ह आहे की अगदी एक शिट्टी आणि वर थोडी वाफ भरून दिली तरी मटण चांगलं शिजतं. तुम्हाला तुमच्या कुकरला मटण शिजायला किती वेळ लागतो, समजा 4 शिट्ट्या लागतायत तर 3 शिट्ट्यामध्ये हे मटण शिजेल असं ठेवा. आपल्याला पूर्ण मटण शिजवायचं नाही. गॅस मी मोठाच ठेवते आणि याच्या 2 शिट्ट्या करून घेते. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या, वाफ पूर्ण जिरलेली आहे. आता हे मटण कसं शिजलंय बघूया. तुम्हाला वाटलं मटण अजून पाहिजे तसं नाही शिजलं तर एखाद शिट्टी करा, पण जास्त शिजून देऊ नका. हे बघा हे मटण 80% शिजले, आत किंचित कण बाकी आहे, आपल्याला तसंच मटण पाहिजे. चला आता बिर्याणी करू.
चला आता आपण काय करायचं आहे, इथं बिर्याणी पॉट घेतला आहे. हा जवळपास 12 लिटरचा पॉट आहे, म्हणजे बिर्याणीचं भांडं आहे. हे जाड तळाचं असायला पाहिजे. यामध्ये आपल्याला हे मटण काढायचं आहे. आता हे पाणी बघा, एवढं पाणी पुरेसं आहे. तुम्हाला जर वाटलं की खूपच जास्त पाणी याच्यामध्ये खाली राहिलेलं आहे तर तुम्ही थोडंसं पाणी काढून घेऊ शकता. चला मटण आपण भांड्यामध्ये अर्धवट शिजवून घेतलं, आता याचा भात करूया. त्यासाठीचं साहित्य बघू. तर आपल्याला लागेल 1200 ग्रॅम म्हणजे 1.25 किलो लांब दाणाचा बासमती तांदूळ, एका लिंबाचा रस, 8 टेबलस्पून मीठ, त्याचबरोबर लागेल 2 टीस्पून शहाजिरं, 3 ते 4 चक्रफूल, 5 ते 6 लवंग, 2 दालचिनी, 2 जावित्रीचे तुकडे आणि 3-4 तमालपत्र. आता मटणाचं भांडं मी दुसरीकडे गॅसवर चढवलेलं आहे. गॅस तो कमी करूयात आणि आपण भात शिजवून घेऊ. आता भात शिजवण्यासाठी पातळ पातेलं का असेना पण मोठं असावं, ज्याच्यामध्ये तांदूळ व्यवस्थित असे ढळढळीत उकळले जातील आणि ते चिकटून बसणार नाहीत. तर पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की मगच आपल्याला तांदूळ घालायचे आहेत, उकळी नसताना तांदूळ घालायचे नाहीत. तर हलकी हलकी उकळी यायला लागली आहे. यामध्ये घालूयात सगळे खडे मसाले. आता भातामध्ये आपल्याला मीठ भरपूर घालावं लागतं. 8 टेबलस्पून मीठ इथं मी घालतेय. याचं कारण म्हणजे आपण भात गाळून घेणार तर अर्ध मीठ याच्यामधनं बाहेर जाणार, त्यामुळे जास्त मीठ घालावं लागतं. याला मिक्स करूयात आणि 2 मिनिटं उकळून घेऊ. चला खडे मसाले घालून 2 मिनिटं उकळलं. आता यामधले हे मसाले वरचे वरचे आहेत ना, ते काढून टाकायचे. बिर्याणीमध्ये दाताखाली चांगले लागत नाहीत. यांचा जेवढा पाहिजे तेवढा फ्लेवर उतरला. आता बस झालं. आता काय करूयात, हे पाणी एवढं डार्क झालंय यामुळं भात पण असा डार्क होईल, ते होऊ नये म्हणून यामध्ये घालूयात लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळं भात पांढरा होतो, शिवाय मोकळा होतो. हे बघा पाणी एकदम स्वच्छ झालं की नाही. चला आता आपण खडे मसाले काढले, लिंबाचा रस घातला. आता या खळखळ उकळत्या पाण्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ चांगले निथळून घालायचे. तांदूळ घालताना पाणी खळखळ उकळता पाहिजे आणि गॅस मोठा पाहिजे. चला सगळे तांदूळ आपण यामध्ये घालून घेतले. आता आपण काय करूयात, गॅस मोठाच ठेवू, याला एकदा हलक्या हाताने ढवळून घेऊ आणि एक उकळ काढू, कारण तांदूळ घातले की पाणी गार होतं आणि उकळी निघून जाते. मोठ्या गॅसवर उकळी आणू. हे बघा आता या पाण्याला चांगली उकळी यायला लागली. उकळी आली की एकदा तळापासनं हलवायचं. आत्ता बघा हा तांदूळ जवळपास 40% शिजलाय बरं का. आता गॅस मोठाच ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही आणि याला मोठ्या आचेवरच अजून एक 4 ते 5 मिनिटं खळखळ उकळून द्यायचे. आपल्याला भात पूर्ण शिजवायचा नाही, 70% भात शिजवायचा आहे. उरलेला भात आपण मटणासोबत दमभर शिजवणार आहोत, त्यामुळं एक 4 ते 5 मिनिटं मोठ्या आचेवर उकळून घेऊ. अगदीच वाटलं तर अगदी हलक्या हाताने एकदा फक्त असं ढवळून घ्यायचं.
खूप छेडछाड करायची नाही. तर हे बघा, भात कसा खळखळ उकळतोय, असा नाचला पाहिजे. आता हा 70% शिजला हे ओळखायचं कसं? जेव्हा आपण हा भात असा चाळणीवर घेतोय तेव्हा बघा याच्यावर अशा ना बारीक बारीक आडव्या आडव्या लाईन्स येतात. जेव्हा आपण याला दाबतो त्यावेळी याचे 3 किंवा 4 तुकडे होतात. हलकासा कण आतमध्ये शिल्लक असतो, तेव्हा समजायचा तांदूळ 70 ते 80% शिजलेला आहे. पटकन गॅस बंद करायचा, याहून जास्त ठेवायचं नाही. आता इथून पुढे आपल्याला जरा पटापट हात चालवायचे. आता मटणाचं जे भांडं आहे ते मी गॅसवर चढवलं आहे. मटणातलं मी वाटीभर पाणी काढलं, अंगापुरती ग्रेव्ही फक्त ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंदच आहे, चालू नाही आहे. हा तांदूळ काढायचा, थोडासा निथळायचा, खूप निथळायचा नाही बरं का, आणि मटणावर घालायचा. असा पातळ थर द्यायचा, म्हणजे भात छान शिजला जातो, दम चांगला बसतो. तर खाली मटणाचा थर, वर भाताचा थर. आता मी काय करते, थोडासा भात टाकला, याच्यावर घालते हे दूध. याने काय होतं, भात कोरडा होत नाही. तुम्हाला दूध घालायचं नाही, पाणी घातलं तरी चालेल. आणि बघा, हा मी ना फूड कलर परत एकदा दुधात घातला. तुम्हाला आधी फक्त केशर घालून दाखवलं, पण मी फूड कलर घातला, कारण केशराचा आजकाल पाहिजे तसा रंग येतच नाही. मला तुम्ही बरेच जण विचारता की कुठलं केशर वापरायचं, मला अजूनपर्यंत तरी कुठल्याच ब्रँडचं केशर असं चांगलं वाटलं नाही. मला वाटतं आपल्याला काश्मीरला जाऊनच घेऊन यायला लागणार आहे. असो, तर भाताचा अर्धा थर घातला, थोडंसं केशराचं दूध घातलं. आता उरलेला सगळा भात घालूया. चला, भात याच्यावर सगळा घालून घेतला. आता थर देऊयात. तळलेला कांदा घालायचा आहे, थोडासा कांदा आपण वरून सर्व करताना ठेवूया. पुदिन्याची पानं, कोथिंबीर, तूप घालायचं आहे. एक 4 चमचे तूप घातलं आणि घालायचं आहे केशराचं दूध. आता हे दूध कसं घालायचं, थोडे थोडे मध्ये मध्ये असे होल करायचे आणि दूध घालायचं. म्हणजे काय होतं ना, दूध घालण्याचं कारण हेच आहे की भात आपला कोरडा पडू नये म्हणून. तुम्हाला जर मगाशी म्हटल्याप्रमाणे दूध घालायचं नाही आहे तर तांदूळ शिजवलेलं पाणी राहतं ना, ते पाणी घाला 1 कप भरून. आता हे दूध आपण या होल्स केलेल्या होल्समध्ये ओतायचं. चला, आपण सगळे थर लावून घेतले. आता गॅस चालू करूया. ह्याला मी परत थोडं पॅक करते. गॅस 2 मिनिटं मोठा ठेवला होता, आता एकदम कमी करायचा. याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं. हे झाकण एकदम घट्ट बसतं, वाफ जात नाही, म्हणून मी असंच ठेवणार आहे. तुमचं झाकण घट्ट बसत नाही, कणकेने सील करा किंवा पहिल्यांदा इथे ॲल्युमिनियम फॉईल लावायची आणि त्यानंतर हे झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यातनं वाफ जाणार नाही, चांगला दम बसेल. किंवा तुम्ही याच्यावर काहीतरी वजनदार वस्तू ठेवा आणि मग मंद आचेवर दम द्या. आता मटण आपण 80% शिजवून घेतलं आहे, याच्यामध्ये उरलेलं शिजणार आहे. गॅस एकदम कमी करायचा आणि मंद आचेवर अर्धा तासासाठी दम देऊन घ्यायचा, म्हणजे मस्त आपली मस्त दम बिर्याणी तयार होईल. आता तुमचं भांडं जर खूप जाड नसेल तर सरळ आपला डोशाचा तवा असतो तो गरम करा, त्याच्यावर हे भांडं ठेवा आणि मंद आचेवर अर्धा तास दम द्या.
चला आता हे भांडं फार जाड आहे, त्यामुळं मी असंच याला मंद आचेवर 30 मिनिटं ठेवून देणार आहे. चला तर अर्धा तास आपण याला दम दिलाय, गॅस बंद करूयात. आता हे जर तुम्हाला घरी खायचं आहे तर याला अर्धा तास असंच राहू द्या, उघडू नका आणि अर्ध्या तासांनी सर्व करा, म्हणजे मग चवीला ती अजून छान लागते. आणि जर तुम्ही ऑर्डरसाठी घेताय तर असंच्या असं भांडं तुम्ही कस्टमरला देऊ शकता, म्हणजे त्यांनासुद्धा ते गरम गरम बिर्याणी खाता येईल आणि त्याला दमसुद्धा असं छान बसला जाईल, ती मुरली जाईल. आणि तुम्हाला जर सेपरेट सेपरेट असं सिंगल सिंगल बिर्याणी बनवून द्यायची आहे, म्हणजे एका माणसासाठी दोन माणसासाठी, तर ती सर्व करत असताना काय करायचं, जे लेयर्स असतात ते लेयर्स पूर्णपणे त्या झाऱ्यामध्ये आले पाहिजेत. जसं की आपण झाऱ्या बुडवला की त्याच्यामध्ये खालचा मटणाचा थर प्लस भाताचा थरसुद्धा आला पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही सर्व करा. पण जर तुम्हाला घरीच करायची आहे तर ह्याला मुरू द्या आणि सर्व करताना हलक्या हाताने सगळं मिक्स करा आणि मग पाहिजे तसं तुम्ही खाऊ शकता. तर आता हे सांगितलं मी तुम्हाला कसं करायचं. मी आता काही अर्धा तास थांबणार नाही, तुम्हाला मी उघडून दाखवते. कसला भारी दम बसलाय. आणि मगाशी भात बघा असा एकदम कच्चा होता, आता तुम्ही बघाल तर असा तो टोकोटोको वर आली की समजायचा आपला भात एकदम मऊ झाला आहे. बघा हे दिसतंय ना, असा भात असा वर उभा राहतो आणि बघा एकदम मऊसूत भात तयार झालाय. पुदिना काळा पडतो, त्यामुळे तुम्हाला जर वरच्या थरात पुदिना घालायचा नसेल तर थोडा भात घातला की मग घाला. आणि भात कसा शिजलाय बघूया. हे बघा, भात अजिबात कोरडा झाला नाही, छान मऊसूत झालाय, कारण आपण वरून दूध घातलं ना त्यामुळं. तर आपली बिर्याणी तयार झालेली आहे. मटण ऑलरेडी शिजलं होतं, एकदा बघूयात मटण कसं शिजलंय, तुम्हाला दाखवते. हे बघा, सर्व करताना नेहमी सगळे थर त्या उलथाण्यामध्ये आले पाहिजेत या प्रकारे. आणि मटण अजिबात कोरडं पण झालं नाही किंवा जास्त पाणीसुद्धा मटणाला झालं नाही. फक्त एक पीस मी तुम्हाला कसा शिजलाय ते दाखवते. तर हे बघा, मटणसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, छान शिजलंय ना मटण, एकदम मऊसूत. तर बघितलं किती सोपी आहे मटण बिर्याणी करायला. मटणाला मॅरिनेट करायचं, तुपात परतायचं, थोडंसं पाणी घालून कुकरला शिट्टी करायची आणि त्याच्यानंतर भात उकळून त्याच्यावर टाकायचा आणि दम द्यायचा. बस एवढंच करायचं आहे आपल्याला. याची तयारीसुद्धा फार नाही, फक्त कांदा स्लायसरने किसून घ्यायचा, मसाले काढायचे, तांदूळ भिजवायचा की आपलं मटण बिर्याणी तयार होते. फार तयारी नाही, फक्त वेळ जास्त लागतो कारण ते आपले आपण दमवर शिजतं ना त्यामुळं. आता याचं प्रॉफिट कसं काढायचं जर तुम्ही बिझनेस करताय तर तुम्हाला जेवढा खर्च येतो त्यामध्ये मग साहित्य असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, कशाचं भाडं असेल, पेट्रोलचा रिक्षाचा खर्च असेल, पॅकेजिंगचा खर्च असेल, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करायचं. गॅस, इलेक्ट्रिसिटी हे आपल्याला अंदाजे ठरवावं लागतं. हे सगळं कॅल्क्युलेशन झाल्यानंतर जेवढा खर्च होतो, समजा एवढी बिर्याणी आपण केली, याला समजा 200 रुपयांचा खर्च आला, तर तुम्हाला त्याच्या 50 ते 70% प्रॉफिट ठरवायचं आहे. तुम्हाला ठरवायचं किती लावायचं. समजा तुम्ही 70% प्रॉफिट लावताय किंवा 60% लावताय, तर 200 रुपयांच्या 60% किती होतात? 120. म्हणजे 200 प्लस 120 हा तुमचा याचा रेट झाला. पण हे मी उदाहरण देते, ॲक्च्युअल रेट असा नाही. तुम्हाला जेवढा खर्च होतो त्याच्या 50 ते 70% प्रॉफिट लावा. अशा पद्धतीने प्रॉफिट ठरवू शकता. इथं आपण जे प्रमाण घेतलं, जर तुम्ही फक्त बिर्याणी केली आहे तर ती 10 लोकांना पुरते. 2 किलो मटण, 1.25 किलो तांदूळ, सोबत तुम्ही याच्या मटणाची ग्रेव्ही किंवा रस्सा देऊ शकता. आणि जर तुम्ही इतर सगळा मेनू केला, त्याच्यामध्ये जर मटण बिर्याणी असेल, पोळी भाकरी वगैरे, तर मात्र ही 20 लोकांना आरामात होईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मटण बिर्याणी कशी करायची ते बघितलं. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.